सैनिक स्कूलसाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे किंवा परीक्षा तुम्हाला द्यायची आणि तुम्ही खूप मेहनत घेताय, पण तुम्हाला जर माहितच नसेल की सैनिक स्कूलचा यावर्षी न्यू अपडेट आलेला आहे, सिलेबसमध्ये चेंज झाला आहे, तर या सगळी तुमची मेहनत वाया जाऊ शकते. त्यामुळे आजचा व्हिडिओ महत्वाचा आहे, कारण याच्यामध्ये सैनिक स्कूलमध्ये अभ्यासक्रमामध्ये कोणता चेंज झालेला आहे क्लास 6 साठी, क्लास 9 साठी, आणि हा चेंजेस झाल्यानंतर आपण कोणकोणते टॉपिक्स त्याच्यामध्ये अजून क्लिअर केले पाहिजेत हे डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार, मी मयूर कस्तुरे. आपण पाहते आपला MSK sir YouTube channel, ज्याच्यावरती आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची माहिती आणि डेली लाईव्ह क्लासेस सर्वच गोष्टी आपण पाहत असता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला पाहूया की क्लास 6 साठी पहिल्यांदा पाहूया की सिलेबसमध्ये कोणकोणता चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये मॅथ्सचा हा सिलेबस दिसतोय आपल्याला क्लास 6 साठी सैनिक स्कूल. त्याच्यामध्ये जवळजवळ सर्व टॉपिक जे आहेत जे गेल्या वर्षी होते तेच टॉपिक या वर्षी पण आपल्याला दिसत आहेत. तर मॅथ्समध्ये हा चेंज आपला फारसं म्हणजे काहीच जवळजवळ दिसत नाहीये, ते जवळजवळ सगळेच टॉपिक आहेत, नॅचरल नंबर आहेत. फक्त त्याच्यामध्ये एक गोष्ट होती प्राईम अँड कॉम्पोजिट नंबर, ते पण दिलेले, म्हणजे सर्व सिलेबस सेम आहे. तर क्लास 6 साठी इंटेलिजन्स मध्ये मात्र यावर्षी चेंज झालेला आहे, कारण ही गोष्ट त्यांनी दिलेली नव्हती. एक्स्ट्रा 2 टॉपिक हे त्यांनी थोडंसं सांगितलं होतं, अॅनालॉगीज, पॅटर्न, क्लासिफिकेशन, व्हिज्युअल, थोडंसं त्यांनी सांगितलं की series and sequence, critical thinking and problem solving, family relations. मग आता ह्या टॉपिक वरती कोणते टॉपिक्स, म्हणजे हा एक मुद्दा आहे, ह्या मुद्द्यावरती कोणकोणते धडे चॅप्टर्स त्याच्यामध्ये येतील हे अजून माहित नाही, ते पण आपण डिकोड केलेले आहेत. व्हिडिओच्या शेवटी आपण इंटेलिजन्सचे सगळे टॉपिक बघूया की याच्यावरच आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. क्लास 6 इंग्लिश भाषेसाठी जर आपण पाहिलं तर जवळजवळ तोच सिलेबस आहे, article, preposition, pronoun, spelling. Then लक्षात घ्या, महत्वाचं घडलेलं आहे. महत्वाचं म्हणजे आता समजा मराठीमधून जे विद्यार्थी फॉर्म भरतात तर मराठी भाषेचा कोणता अभ्यास करतात, त्यांनी स्पष्ट सांगितलेले की असा सेम अभ्यासक्रम तुम्हाला इंग्लिश, हिंदी किंवा रिजनल लँग्वेज म्हणजे मराठीसाठी करायचा आहे, वेगळं काय करायचं नाही, हाच करायचा, हे याच्या अगोदर त्यांनी सांगितलेलं नव्हतं. बाकी मग sentence formation, number, gender, rhyming word, singular, idiom, phrases, interjection हे सर्वच अभ्यासक्रम गेल्या वर्षीही होता. फक्त त्यांनी आपल्याला क्लिअरिटी दिलेली आहे की कशा प्रकारे आपल्याला हा सिलेबस मराठीसाठी पण करायचा. त्यानंतर आलो आपल्या सैनिक स्कूल क्लास 6 जीके कडे. जीके मध्ये जर आपण बघितलं तर इंडिया ॲट अ ग्लान्स हा एक टॉपिक मध्ये थोडासा नवीन टॉपिक दिल्यासारखा इंडियाबद्दल आहे. त्यानंतर बाकी नॅशनल हे बाकी चॅप्टर तर होतेच, हाय असेच होते. आर्ट्स अँड कल्चर दिसते आपल्याला, then Indian literacy मध्ये कल्चरल अवॉर्ड्स हा एक एक्स्ट्रा इथे ऍड झालेला. त्यानंतर नॅशनल इंटरनॅशनल पर्सनॅलिटी आलेले करंट अफेअर्स मध्ये येऊ शकतं. इंडियन हे बाकी टॉपिक तर होतेच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोलर सिस्टम याच्यामध्ये नव्हता, आवर अर्थ, आणि आपल्याला याच्या जागी ग्रॅव्हिटेशन होता, तो पूर्णपणे रिमूव्ह झाला, याच्या जागी हा आलेला आहे. बाकी मग माउंटेन टेरेप आहे, वॉटर सायकल होते आपल्याला, क्लायमेट क्लायमेट जे आहे आणि कॅलॅमिटीज, क्लायमेट अँड कॅलॅमिटीज हे तर होतच, थोडंसं फक्त त्यांनी क्लायमेट ऍड केलेले, एनर्जी होतीच आपल्याला. त्यानंतर ना life of farmer, farming technique हे पण होतं, टेस्टिंग डायजेशन हे पण होतं, taste and digestion, food preservation, scientific devices होतं, tribal and community and forest, water pollution, microbial main function of plant, आणि म्हणजे जवळजवळ बाकी सर्व होते. आता एखादा शब्द जरी चेंज झाला काही फारसा मोठी चेंज होणार नाही, पण टॉपिकचं नाव जर चेंज झालं तर मात्र चेंज भरपूर होणार आहे आणि काही चेंजेस आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे. तर ह्या सर्व GK टॉपिकचे सर्व लाईव्ह क्लासेस व्हिडिओ आपल्या MSK class ॲपमध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि ही जी PDF आहे ही पण आपल्या MSK class ॲपमध्ये आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. आपलं ॲपची लिंक ह्या डिस्क्रिप्शनच्या खाली आपल्याला दिलेली आहे. आता आपण आलोय क्लास 9च्या सिलेबसकडे. त्याच्यामध्ये मॅथ्समध्ये जर आपण पाहिलं हा सर्व सिलेबस सेम आहे जसं गेल्या वर्षी होता, काही याच्यामध्ये चेंज वाटत नाहीये, पण पुढच्या काही गोष्टींमध्ये खूप चेंज झालेले आहेत. तसं सेम क्लास 6 सारखं क्लास 9 मध्ये पण इंटेलिजन्सचं त्यांनी सिलेबस दिलेला आहे आणि मग ह्याच्यामध्ये पण तेच सेम दिलेलं आहे त्यांनी, तेच सगळं आहे. पण ह्याच्यामध्ये कोणते टॉपिक येतात ते डिटेलमध्ये आपण डिकोड ह्या व्हिडिओच्या नंतर शेवटी खाली करूया. त्यानंतर क्लास 9 इंग्लिशमध्ये जर आपण पाहिलं तर स्पॉटिंग एरर, बाकी अॅनाटॉमी हा सर्व सिलेबस गेल्या वर्षी पण होता. त्याच्यामध्ये नॅरेशन पण दिसते आपल्याला, व्हॉइसेस आणि हे पण आहे जे मेन टॉपिक असतात. बाकी मग हे सर्व टॉपिक ऍज it is गेल्या वर्षी पण होते, हे आपल्याला पाहायला मिळेल. सगळ्यात मोठा चेंज झालेला आहे क्लास 9च्या SST मध्ये, तर तो पण आपण पाहूया. पण त्याच्या अगोदर आता आपल्या इथं सायन्स मध्ये दिलेलं आहे, तो सायन्स मध्ये कोणता चेंज झालेला आहे तर बाकी टॉपिक सेम आहेत, coal, petroleum, reproduction, cell structure, combustion, flame. लक्षात घ्या इथे एक चेंज दिसतोय की लाईट चॅप्टर मध्ये जे आहे ना फक्त दोनच पॉईंट दिलेत, reflection and dispersion of light. बाकी लाईट असा स्पेशल टॉपिक दिलेला नाहीये. बाकी मग सर्व टॉपिक आहेत, metal, non metal, synthetic, star, global warming, हे नॅचरल फिनॉमिनॉन, हे केमिकल इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक current सर्व आहे. मग जे गेल्या वर्षी होतं ते पण या वर्षी पण आहे. ठीक आहे, फक्त एक मेन टॉपिक लाईटचं थोडंसं कमी दिसत आहे आपल्याला. सगळ्यात मोठा जो चेंज आहे तो सोशल सायन्समध्ये, आणि जर पाहिला आपण तर पूर्ण पहिल्यापासून ते शेवटपर्यंत वेगळं आहे. त्यामध्ये geographical diversity, resource, weather, climate, landform, locating, ocean. आता यातला जो वेदर क्लायमेट आहे हा थोडासा गेल्या वर्षी पण होता क्लास 8च्या लेवलचा, पण हा एक वेगळी लेवलचा, ज्याच्यामध्ये क्लास 6, 7 आणि 8 CBSEचा पॅटर्न ह्याच्यामध्ये इन्क्लूड केला गेला आहे. आणि ह्याचे सर्व नोट्स, ह्या टॉपिकवरचे सर्व लेक्चर आपल्या MSK class ॲपमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. डेली लाईव्ह क्लासेस आपले चालू असतात, 5:30 ते 7 त्यांचं टायमिंग राहतं क्लास 9 साठीचं. तर हे सर्व न्यू टॉपिक आहे, हे फार महत्वाची गोष्ट आहे ज्याला माहित नाही, कारण नुसतंच आपण पुढे अभ्यास करत राहिलो पण माहितच नाही सिलेबस चेंज आहे. कारण आता कोणत्याही बुकमध्ये आपल्याला हे सिलेबस नाही सापडणार आहे, कोणतेही बुक पब्लिश व्हायला वेळ लागतो, 2-3 महिन्यासाठी पब्लिश तर होणार नाहीये. त्यामुळं हा एक महत्वाची गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आता आपण पाहणार आहे की इंटेलिजन्समध्ये नक्की कोणकोणते टॉपिक्स येणार आहेत.
तर सैनिक स्कूलचं जे इंटेलिजन्स दिले त्याच्यामध्ये त्यांनी ॲनॉलॉगी दिले. तर ॲनॉलॉगीमध्ये काय काय असतं? Word analogy, opposite similar relationship, number analogy, alphabet analogy, figure shape analogy, coding base analogy, जसं की हे अक्षरांवरून दिसते आपल्याला या टाईपमध्ये. त्यानंतर व्हर्बल अँड मॅथमॅटिकल ॲनॉलॉगी, ठीक आहे. त्याच्यानंतर ना पॅटर्नमध्ये स्पेशल अँड मॅथमॅटिकल पॅटर्न, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे शेप्स, नंबर्स आणि डिझाईन्स ओळखायचे. त्याच्यामध्ये number patterns, arithmetic, geometric series, missing number in patterns, figure design pattern, symmetry rotation pattern, repetition of shapes and line, mirror and water image, then number and figure pattern recognition. Then तिसरा जो टॉपिक त्यांनी दिला आहे क्लासिफिकेशन मध्ये काय काय येऊ शकतं, त्यामध्ये word classification, number classification, alphabet classification, figure classification, relationship based classification. ठीक आहे. तो याच्यामध्ये जे आपण बघितलं वरती odd one out and classification reasoning असे प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर व्हिज्युअल अँड लॉजिकल रिझनिंग मध्ये काय काय येतं, त्याच्यामध्ये पझल्स. आता त्याच्यामध्ये टॉपिक्स कोणते? Mirror image, water image, embedded figure, paper folding cutting, dice and cubes problem, direction, sense, position reasoning, calendar clock reasoning, coding decoding, जे सर्व या टॉपिकमध्ये इन्क्लूड होतात. Visual and logical reasoning puzzle याच्यामध्ये येतात. Series and sequence, series sequence मध्ये मग number series, alphabet series, mix series, figure series, या सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. सगळ्यात महत्वाचा पॉईंटकडे आपण आले, critical thinking and problem solving मध्ये कोणते टॉपिक असतात? त्यामध्ये coding decoding, blood relation, direction, simple mathematical logical puzzle, statement and conclusion, ranking आणि अरेंजमेंट, पझल बेस्ड ऑर्डर आणि कंडिशन. त्यानंतर क्रिटिकल रिझनिंग, डिसिजन मेकिंग हे सर्व वरती होतं. फॅमिली रिलेशन्स मध्ये आपल्याला माहिती आहे direct indirect relation, paternal maternal relation, blood relation, family tree base, blood relation puzzle, त्याच्यामध्ये सिम्बॉलाइज रिलेशन, जेंडर आणि जनरेशन रिझनिंग. ठीक आहे, तो हे सर्व त्याच्यामध्ये होतं. आता टॉपिक वाईज जर आपण बघितलं, मेन नेमकं कोणत्या टॉपिकला आपल्याला भर द्यायचा आहे, तर त्याच्यामध्ये verbal and mathematical analogies, number and figure pattern recognition, odd one out, classification reasoning. आपण हे मराठीमध्ये पण दिले इकडं, जे तुम्हाला सोपं वाटेल. त्याच्यामध्ये शाब्दिक गणितिक साम्य, number and figure pattern recognition, संख्या आणि आकृती नमुना, odd one out and classification, भिन्न घटक शोध आणि वर्गीकरण, व्हिज्युअल लॉजिकल रिझनिंग म्हणजेच तार्किक विचारशक्ती, सिरीज अँड सिक्वेन्स क्रममालिकेवर आधारित, क्रिटिकल रिझनिंग तार्किक विचार समस्या, ब्लड रिलेशन, कौटुंबिक, म्हणजे हे मेन 7 टॉपिक डिटेलमध्ये जर आपल्याला असेल तर वरती आपण सगळे दिले. ही सर्व PDF आपल्या MSK class ऍपमध्ये आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. तर आपले डेली लाईव्ह क्लासेस चालू असतात, ज्याच्यामध्ये आपले सर्वात त्या ऍपमध्ये पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे प्रीमियम क्लासेस आहेत, प्रीमियम क्लासेस म्हणजे जे झूम ऍप वरती असतात, ज्याच्यामध्ये पर्सनल गायडन्स राहिलेला असतो. झूम लाईव्ह क्लासला daily live class, Saturday Sunday test असतात, तो चेक होतात. त्याचबरोबर एक 7-5 दिवसाला एक वीकली कॉल विद्यार्थ्यांना दिलेला असतो, एक पर्सनल गायडन्स मध्ये घरी अजून काय काय करता येऊ शकतं. हा एक पर्सनल क्लास आला. ह्याची आपली वर्षभराची जी फी आहे ती जास्त असते, पण आता कमी वेळ राहिलेला आहे. त्यासाठी ज्या काही एक्झाम आहेत, साधारण 8 फेब्रुवारी पर्यंत नवोदय विद्यालयाचे एक्झाम आहेत, तर त्याच्यामध्ये 3 एक्झाम होतात, नवोदय, सैनिक स्कूल आणि RMS याची आपली आता सध्या 12,000 ही फी आहे, पण ह्याला आपल्याला डायरेक्ट नाही ऍड व्हायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त सुरुवातीला 1000 रुपये जे आहे ते 999 त्याचा कोर्स आहे ऑल इन वनचा, तो आपल्या ऍपवरती आहे. तो घेतल्यानंतर आपल्याला 7-8-10 दिवस या क्लासमध्ये बसता येतं आणि मग आम्ही पण आम्हाला पाहता येते की विद्यार्थी तुमचा येतोय करतोय, तुम्हाला पाहता त्याला समजतंय, तर ती बॅच कंटिन्यू करण्याचा डिसिजन तुम्ही घेता आणि ते आम्हाला सांगता. अशा पद्धतीची ही बॅच राहते. ही एकदम पर्सनल बॅच आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे सगळे रिझल्ट आपले ह्या बॅचमधूनच आलेले असतात. तो यासाठी आपल्याला डायरेक्ट नाही जॉईन करायचं, ही नंतरचा विषय आला. 10 दिवस बसल्यानंतर ही उर्वरित फी आहे, त्याला पण आपण टप्पे दिलेले असतात समजा अडचण असेल तर. त्यानंतर 999चं हे पहिले याच्यामध्ये बंडल कोर्स आहे, ते कसं आहे मी सांगतो आपलं. तर MSK class मध्ये गेलं तर आपलं प्रीमियम लाईव्ह दिसतील, पण ह्याला डायरेक्ट जायचं नाहीये आपल्याला. त्याच्यामध्ये दिसते आपल्याला हा जो बंडल कोर्स दिलेला आहे याच्यामध्ये आपल्याला 999 मध्ये 18 महिन्याचा ऍक्सेस मिळणार आहे सर्वच कोर्सेसचा. जे इतर कोर्सेस 199 रुपयाला आपण सिंगल कोर्स पण घेऊ शकता सैनिक स्कूलचा, नवोदयचा, त्याच्यामध्ये आपल्याला 6 महिने व्हॅलिडिटी मिळते आणि त्याच्या ऍपमधून पण लाईव्ह येता येतं आपल्याला या ऍप कोर्सेसमधून 199च्या. फक्त त्याच्या सुविधा झूम सारख्या नाही आहेत, आणि पण जे तिकडे आपण शिकवलेलं ते तिकडे आहे, ते सगळे मटेरियल तुम्हाला यूज करता येतं. तर अशा प्रकारचा हा 199 रुपयाचा पण कोर्स आहे. पण जर आपल्याला झूम क्लाससाठी अनुभव घ्यायचा आहे, प्रीमियम क्लास ज्याची आपली 12,000 रुपये फी आहे, पण त्याला डायरेक्ट ऍड नाही व्हायची गरज, यासाठी आपल्याला बंडल कोर्स घ्यायचा आहे फक्त 999 रुपये, जेणेकरून हा बंडल कोर्स फार महत्वाचा आहे. याची 18 महिन्याची व्हॅलिडिटी, त्यामुळे जे विद्यार्थी आता 7वीला त्यांना पुढच्या वर्षी पण चान्स आहे, जे विद्यार्थी 4थीला त्यांना पुढच्या वर्षी पण चान्स आहे, त्यांना हा कोर्स उपयोगी पडणार आहे. 18 महिने त्याची व्हॅलिडिटी, सर्व त्यांना डिटेल सिलेबस वगैरे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना एक पॅरेंटिंग ग्रुप पण मिळणार आहे, जो पॅरेंटिंग ग्रुपमध्ये त्यांचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह होतो आणि आपले काही फॉर्म आले, काय आले गोष्टी आल्या, तिथे त्यांना अपडेट मिळत राहतो. अशा प्रकारचा पॅरेंटिंग कोर्स ह्याच्यामधून मिळणार आहे. आणि त्याचबरोबर 7-8 दिवस त्यांना प्रीमियम झूम क्लासचा पण अनुभव घेता येणार आहे. आणि तुम्ही पुढे करायचं डिसिजन आपण ते बघून ठरवून ते पालक आपण सांगत असतात. तो अशा पद्धतीचा हा बंडल कोर्स आहे, प्रीमियम आहे आणि 199 मध्ये पण आपल्याला लाईव्ह क्लासेस याच्यामध्ये आहे, जे डिटेलमध्ये आता जो सिलेबस आपण पाहिला, जसं गोष्टी पाहिल्या, आपल्या प्रत्येक लेक्चर, त्याची प्रत्येक PDF, आपल्या झालेल्या टेस्ट हे पण आपल्या याच्यामध्ये पाहायला आणि सोडवायला मिळतात. या सर्व गोष्टी फार आपण सर्वांना परवडेल अशा सगळ्या गोष्टींमधून आपण दिलेल्या आहेत. त्यामुळं आजचा हा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की शेअर करा. तो कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षा, त्याची तयारी आणि कोणत्याही प्रकारचा अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत शेअर करा आणि भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.